मंडणगडमध्ये नागरिकांचा संताप, रस्त्याचं काम रोखलं. सविस्तर वृत्त दैनिक सूर्योदयनं मंडणगड शहरातील निकृष्ट दर्जाचं जे काही रस्त्याचं काम होतं, खड्ड्यांनी प्रचंड असा हैराण झालेले नागरिक होते. या संदर्भात काल व्हिडिओ बुलेटिन केलं होतं. दैनिक सूर्योदयच्या बातमीनंतर 24 तासामध्ये या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. अक्षय कन्स्ट्रक्शननं या कामाला सुरुवात केली, मात्र चुकीच्या पद्धतीने कामाला सुरुवात केल्यामुळं मंडणगडवासियांमध्ये एकच संतापाची लाट उसळली आणि नागरिकांनी घेराव घालून हे काम बंद पाडलं आहे. काल सूर्योदयच्या बातमीनंतर अक्षय कन्स्ट्रक्शननी रस्त्यातील खड्डे बुजवणं किंवा जो अतिशय रस्त्याची ज्या चाळण झाली होती त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली, मात्र चुकीच्या कामाच्या पद्धतीमुळं या रस्त्याचं काम नागरिकांनी बंद पाडलं आहे.
ही आता कंडिशन आहे, यांनी कोण बंद करले ना ते ह्यांच्या अंगावरती आल्या.
आपण जाणून घेणार आहोत या मंडणगडवासियांकडनं की त्यांच्या नक्की काय प्रतिक्रिया आहेत. आमचे मंडणगड येथील प्रतिनिधी, दैनिक सूर्योदयचे प्रतिनिधी भरत सरपरे यांच्याकडून
पलीकडे पलीकडे जाऊन
जोपर्यंत दापोली फाट्यापासून एक खड्डा शहरात आला लक्षात ठेवायचं आहे.
आपण सविस्तर जाणून घेऊया नागरिकांचं नक्की काय मत आहे ते.
आमचे काय शेतकरी शेतकरी नाही काय? शहरवाल्यांनी काय तुमचं हे केलं काय?
म्हणजे हे टेंडर वरना काढलेलं ते काय काय टेंडरचं काम नाही ना हे.
वाटलं फक्त वरती काय आमच्याकडे मातीवरती टाकताय तुम्ही. ह्या सगळ्या गोष्टी जरा बेआकडेप्रमाणे करू नका.
अरे काय येड्यात काढायचं ठरवलं का तुम्ही लोकांनी रे? येड्यात करायचं ठरवलंय जनतेला इथल्या?
येड्यात करायचं तुम्ही हे बघा, जर चुकीचं काम केलं,
हा काम आता रात्री 8 वाजता येऊन कामं करताय तुम्ही?
आता
जर चुकीचं
हा
सर गेला वाटत मी सांगतो, इथं कार्पेट टाकायला लागेल का खड्डे भरणार आहे?
काम केलं.
पण रात्रीचं काम येतं ठीक आहे, चल वाहतूक कमी आहे म्हणून
थांब थांब रे थांब. अरे लेबर तुम्हाला सांगतो, आता ह्याला खड्डा भरायला लागणार का पीस मारायला लागणार आहे?
अरे मग रात्री 8 वाजता येऊन तुम्ही कुठली कामं करताय? तुम्हाला काय रस्ता दिसतोय सांग मला काम करताना?
हा पीस मारायचा का खड्डा भरायचा आहे?
हा
का नुसती टाकून द्यायची अशी अशी टाकून देऊया, परत येऊन बाईकवाले पडून दे, कोणतरी मरून दे, काय फरक पडत नाही. तुम्ही पडा, तुमचा खर्च तुम्हीच करा.
अरे आपण
आहे सर, तुमचं बरोबर आहे म्हणून ना दापोली फाट्या पुढं
मग हा खड्डे भरणे, हा खड्डे भरण्याचा रस्ता आहे काय?
पण मग बरोबर आहे, पण
हा रस्ते नाही, हा रस्ताच केला पाहिजे ना पूर्ण.
ए दादा, पण सुरुवात तुम्ही कुठून केली मला सांगा. कुठल्या फाट्यापासून?
फाट्यावरून करायचं, दापोलीच्या फाट्यापासून करायची, जिथून महाड रस्ता सुरू झालाय.
फाट्याच्या पाठून आहे, पंचशील नगर पासून काम करतोय.
तू मध्येच काय मायनिंग साठी करतो काय रे? तिथून महाड पासून एक एक खड्डा भरायचं, तिथे यायचं, मग शहरात जायचं.
त्या तुळशी घाटात मध्ये रस्ता खचलाय माहितीये?
साहेबांचं नाव काय तुमच्या? कोण साहेब आहेत विचार आहे ना.
त्याचं काय केलं? तो केला काय दुरुस्त?
चालू आहे, चालू आहे.
हा
आज चालू केले, एक साईडचं ब्रेकिंग चालू केले.
तो खड्डा किती गेला माहितीये का तो?
तो आता आता काय आठवण झाली रे?
हा
कधीपासून तो खतलाय? आता मायनिंग साहेबाला
तो का वाट बघतोय ना मायनिंग चालू होईल त्याच्यानंतर चालू करणार तुम्ही म्हणून?
मी हे बघ, आम्ही तुम्हाला वॉर्निंग देतोय, हा नालायकपणा आहे ना, हा सोडायचा.
तुमचं ते बरोबर आहे, सर.
ज्यांच्या कुणाच्या दबावाखाली रांडेच्यांच्या तुम्ही काम करत असाल ना, आम्ही मादरचोद आहोत, लय मादरचोद आहोत. आता आम्ही मादरचोद आहोत, तुम्हाला ठोकू धरून पहिलं सांगतोय, चुकीच्या पद्धतीने केलं तर.
माझा एक बाबू, त्या महाड फाट्यापासून जिथं जिथं खड्डा आहे तो भरायचा आणि इथं दाखवायचा आम्हाला, मग इथनं पुढचं करायचं.
परवा तो पोरगा पडला भेंचोद याच्यामध्ये, अरे आपटला
हा
मधले खड्डे कुठले भरू नका तुम्ही. आणि तो कोण साहेब आहे, साहेबाला फोन लावा ना, लागतोय.
का फक्त थूकपट्टीच काम करून तुम्ही चालवत राहणार अजून?
अरे त्या साहेबांनी फोन स्विच ऑफ करून ठेवलाय, कसं जमेल?
का अजून अजून कोण मारायची वाट बघताय का त्या रोडला?
तू ऐक, हे मटेरियल घे,
100% तसंच चाललंय त्यांचं.
आता हे मटेरियल एवढं संपवतो मी.
हे पीस मारायला गेला, हा खड्डा भरून चालेल काय?
हे तुम्हाला लाईट नाही काय? लाईट नाही आहे? आरटीओ साहेबांना हे दिसत नाही.
तुमच्या मेन माणसाला सांगा, मग काय प्रॉब्लेम काय तुमचं सिच्युएशन? तुमचा प्रत्येक गोष्टीला आम्ही नाही ना हे करू शकत. आम्हाला किती त्रास होतोय, हा जनतेला त्रास होतोय, सगळ्यांना त्रास होतोय आणि याच्यामध्ये प्रत्येक माणसाला त्रास होतोय, लक्षात ठेवा. आम्ही तुमच्या लेबरच्या तोंडाशी लागणं अयोग्य आहे.
मंडणगड दापोली फाटा ते मंडणगड या ठिकाणी रस्त्याचं काम रात्रीचं सुरू आहे. परवा आपण सूर्योदय न्यूज झाल्यानंतर आज इथल्या सामान्य नागरिकांनी रस्त्यावरती उतरून रात्रीचं काम हे मायनिंगसाठी सुरू आहे का असं त्यांना प्रश्न पडलेला आहे. तर आपण जाणून घेऊ, आपल्या सोबत आहेत राकेश साळुंके, तर त्यांच्या भावना काय आहेत समजून घेऊ. काय सांगाल आपण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव असलेल्या आमच्या तालुक्यामध्ये गेली कित्येक वर्ष राजेवाडी ते आंबडवे हा रस्ता असा धूळखात पडलेला आहे. गोरगरीब जनतेचा विचार न करता मायनिंगच्या हितासाठी हे रात्रीचे खड्डे दापोली फाटा ते आंबडवे भरण्याचं काम चालू आहे आणि दापोली फाटा ते माड हे खड्डे तसे तसे आहेत. आमचं म्हणणं असं आहे की जिथून मंडणगडचा रस्ता सुरू होतो तिथून प्रत्येक खड्डे भरले गेले पाहिजेत आणि आम्ही आंदोलन करणार नाही. आम्ही जर चुकीचं काम झालं तर यांच्या जागा जागेवर गाड्या आणि मशीन फोडून यांचा अंदाज जागा दाखवणार आहोत, कारण आमच्या मंडणगडच्या जनतेचा अंत या लोकांनी पाहिलेला आहे. त्यामुळे या जर चुकीचं काम झालं तर ह्यांचे मशीन फोडूनच यांना आम्ही उत्तर देऊ. त्यामुळे त्यांनी आम्हाला जशी मागणी आहे त्याप्रमाणे खड्डे भरायचे.
या सुरू आहे. तर आपले बरोबर काही नागरिक आहेत, त्यांच्या पण भूमिका जाणून घेऊ. सर आपण काय सांगाल? हे रात्रीचं काम सुरू आहे.
बघा, या रोडची अतिशय खराब अवस्था झालेली आहे. या रोडमध्ये प्रत्येकाला त्रास होतोय. प्रत्येक वेळेस आम्ही कॉन्ट्रॅक्टरला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला उडवाउडवीची उत्तर मिळाली. परंतु आज या ठिकाणी रात्रीमध्ये काम होतंय, रात्रीचं काम होतंय, कोणाच्या तरी दबावाखाली काम होतंय, राजकीय दबावाखाली काम होतंय. इथे मायनिंगचे डंपर चालू झालेले आहेत. त्या डंपरचे मालक असतील किंवा इथले कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांच्या दबावाखाली हे काम चालू आहे. अतिशय इथल्या जनतेला फार मोठा त्रास होतोय आणि चुकीच्या पद्धतीने काम झाले. या कामाचा आम्ही निषेध करतोय. याच्या पुढे जो जनतेला त्रास होईल, जनता सरळ त्याला पाहिजे तसं सरळ उत्तर देणार आहे.
ओके, ते काम चालू आहे, काय सांगाल? तुमचं रात्रीचं काम चालू आहे,
रात्री चालू नाही, आमचं दुपारपासूनच चालू आहे.
रात्री नाही, संध्याकाळी चालू केलं होतं.
पण आता रात्र झाली तरी तुमचं अजून काम थांबले नाही, कारण तुम्ही दापोली फाट्याच्या पलीकडचं काम केलं, आता इकडचं काम करताय.
दुपारी
काय तुमचं काय बोलणं करण्याचा उद्देश काय?
असं काय नाही,
तुम्ही इकडे आधी का नाही काम केलं? ह्या रोडचं काम का नाही केलं?
इकडं करून
दापोली पली ते कॅनाय असेल, ह्या रोड तुम्ही न करता तुम्ही इथून का पुढे केलं?
हे असं आमच्या डोक्यात नाही की तिकडून तिकडं, असं काही नाही.
तसं ना, तसं काय नाही, आम्ही करणार होतो हे पॅच.
पण इकडे खड्डे जास्त, तिकडे पण खड्डे जास्त, मग तुम्ही इकडचं का नाही करत? तुम्ही तिकडेच का डायरेक्ट गेलात? कारण परवा पण
हे आमच्या डोक्यातच नाही असं इकडं तिकडं म्हणून.
तसं काय नाही, ते थोडं मोठ्या खड्यांचं बरोबर
हा हा,
आता इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे तुम्ही मायनिंग साठी हे सुरू करताय, हे खरं आहे का?
ते असं काही नाही, खड्डे भरायचे टोटली आम्हाला.
भरणार आहे खड्डे, खड्डे भरणारच आहोत.
हा हा.
ओके, ठीक आहे. तर आपण जाणून
काम आहे की खड्डे भरण्याचं काम आहे, मला ते सांगा ना. हा मूर्खपणा सरळ चाललेला आहे कंपनीचा. हे लोकांना फक्त समज म्हणून करतायत. अतिशय इथं निकृष्ट दर्जाचं खड्डे भरण्याचं काम चालू आहे. हे कार्पेट भरण्याचं काम पाहिजे होतं, इथून कार्पेट मारलं पाहिजे होतं, हे फक्त खड्डे भरतायत. आता हे इथे बघा, हे एक निकृष्ट दर्जाचं ऑइल मारलं इथे आणि ह्या ऑइल मधून तो डांबर सुद्धा टिकणार नाही किंवा मटेरियल टाकलेलं सुद्धा टिकणार नाहीये.
हा म्हणजे इथं संपून जायचा.
हे चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे. हे बघा, हे केवढे मोठे खड्डे आहेत, हे खड्डे भरले जाऊ शकत नाही. इथे पूर्णपणे कार्पेट टाकून त्याच्यावरती रोलिंग करून तरच तो खड्डा भरला जाईल आणि तो रोड व्यवस्थित होईल.
ओके, धन्यवाद. पाहू शकता रात्रीच्या अंधारात हे कार्पेट टाकण्यासाठी डांबर ऑइल हे रस्त्यावरती टाकण्यात येत आहे.
काय ऑइल आहे का पाणी काय आहे? ती माती बघा कशी होती.
अरे हे मी भरणं सुरू केलं म्हणून बोललो,
हे पाहू शकता कसे लिक्विड रस्त्यावरती टाकलं जात आहे.
परत एक मिनिट हे दाखवा. इथे आता ही माती टाकली ना, आता ह्याच्यामध्ये बाईकवाले पडतील की नाही सांगा मला.
शंभर.
इथनं उभं जायला नका. ए दादा, इथनं उभं जायला नका.